सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा आजच्या सेशनमध्ये मी स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण काल परवासुद्धा मॅथमधील अत्यंत छान अशा ट्रिक आपण पाहिल्या. आजसुद्धा आपण एक नवीन अत्यंत सुंदर जे आपल्याला गणित बुद्धिमत्तेचा उदाहरणं सोडविण्यासाठी उपयुक्त ठरेल अशी ट्रिक तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेलो आहे. वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ हे सुद्धा आपल्याला पाठ करावे लागतात. बऱ्याचदा ठराविक संख्यांच्या पुढे जाऊन आपल्याला वर्ग वर्गमूळ पाठ करणं, घन घनमूळ पाठ करणं या गोष्टी आपल्याला अडचणीच्या होतात किंवा लक्षात राहत नाही. आणि म्हणून अशा वेळेस आपल्याला काही ट्रिक्स जर आपण वापरल्या तर आपण ते उदाहरण सोडवत असताना कमीत कमी वेळेमध्ये सोडवू शकतो, बरोबर? तर मग तशाच पद्धतीने आपल्याला बरीच उदाहरणं सोडवित असताना आपल्याला पाढे पाठांतरणाची सुद्धा समस्या येते, कारण आपण 20च्या पाढ्यानंतर जेव्हा 21, 22, 23, 24, 25च्या पाढ्यापर्यंत आपण पोहोचतो, पण जसजसं आपण पुढे सरकायला लागतो तसतसं बऱ्याच विद्यार्थ्यांना पाठांतराची समस्या जाणवायला लागते, बरोबर? आणि मग त्याच्यापेक्षा पुढच्या संख्यांचे ज्यावेळेस आपल्याला पाढे गरजेचे असतात त्यावेळेस तर मात्र आपली अडचण होऊन बसते आणि मग आपल्याला मल्टिप्लाय करत करत तो पाढा तयार त्या ठिकाणी करावा लागतो आणि मग त्यामध्ये आपला बराचसा वेळ जात असतो. आणि म्हणून आपल्याला काही जे आपल्या गरजेच्या आहेत, बघा मी ट्रिक्स तुम्हाला पहिल्या सेशनला सांगितलं होतं की वारंवार ट्रिक्स आपल्याला गोळा करायच्या नाही आहेत. आपल्याला आपल्या अभ्यासाला पूरक कोणत्या कोणत्या ट्रिक्स आहेत, त्यानंतर अशा ट्रिक्स की ज्या सर्व त्या गटासाठी लागू पडतील, की नाही तर ठराविक एखाद्या संख्यांच्या गटालाच लागू पडलं आणि इतर गटांना ते लागू पडत नाही असं व्हायला नको. आपल्याला आवश्यक असणारा जो गट आहे, समजा आपल्याला साधारणतः 1 ते 100 पर्यंतचा पाढा आपल्याला तयार करण्याची ट्रिक जर आपल्याला मिळाली, पण ते सगळ्या संख्यांना लागू पडते का ते आपण बघणे आणि त्यानंतर ती ट्रिक आपण अत्यंत विश्वासाने कुठल्याही उदाहरणासाठी डोळे झाकून ते आपण वापरू शकतो. नाहीतर मग एखादी ट्रिक अशा पण आपल्याला इतर यूट्यूबला सर्च केल्यावर त्या इंस्टाग्रामला कधी कधी पाहायला मिळतात की ज्याच्यामध्ये ठराविक याच्यासाठी ते लॉजिकली ते लागू पडतं, परंतु तेच आपण इतर संख्यांना पडताळून पाहिलं तर ते लागू पडत नाही. ओके, तर मग अशा ट्रिक्ससुद्धा आपल्याला ह्या सगळ्या याच्यामधून अशा ट्रिक्स आपल्यापर्यंत पोहोचणं गरजेचं असतं की जी ट्रिक आपण अगदी डोळे झाकून कुठल्याही संख्येला आपण ते अप्लाय करू शकू आणि ते संबंधित उदाहरण सोडवण्यासाठी आपण त्या ट्रिकचा वापर करू शकू. म्हणून सुरुवातीलाच मी क्लिअर करतो की ही ट्रिकसुद्धा आपण पडताळून घेतलेली आहे. एक 10 उदाहरणं आपण त्याच्यामध्ये व्हेरियसली चेक केले. तुम्ही सुद्धा अजून होमवर्क म्हणून काही उदाहरणं तुम्ही घ्या, चेक करा, म्हणजे जेणेकरून आपण अत्यंत विश्वासाने ह्या ट्रिक आपण आपल्या परीक्षांसाठी वापरू शकतो. तर बघा आज सुद्धा आपण 1 ते 100 पर्यंतचा पाढा तयार करण्याची जी ट्रिक आहे ती फक्त 5 सेकंदामध्ये, म्हणजे याच्यामध्ये काहीही लक्षात ठेवायची गरज नाही, पाठ करायची गरज. जसं मी तुम्हाला म्हणतो की बऱ्याचदा काय होतं, ट्रिकसुद्धा मग पाठच करत बसावे लागते, मग हे पाठ करणं काय आणि पुन्हा ती पाठ करणं काय, आणि पुन्हा ट्रिकमध्ये आणखी काही गडबड झाली म्हणजे सगळंच झालं. मग त्याच्यामुळे अशा शक्यतो की जेणेकरून तिथे अधिक पाठांतराची सुद्धा गरज नको. ओके, तर मग अशा छान छान ट्रिक मी तुमच्यासाठी अजून काही पुढे फिक्स करून ठेवलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला पुढे जाऊन घ्यायच्या आहेत. तर आता जे मुलं नव्याने आपला आजचा व्हिडिओ पाहत असतील, नव्याने आपल्या सगळ्या परिवारामध्ये जोडले गेले असतील, त्या सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि जे उत्तर असतात ते कमेंटसुद्धा करा. व्हिडिओ कसा वाटला, ट्रिक कशा वाटल्या हे सुद्धा आवर्जून त्या ठिकाणी मेन्शन करा. म्हणजे मला सुद्धा जास्तीत जास्त छान छान ट्रिक किंवा छान छान टॉपिक घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा एक आनंदही मिळतो आणि एक उत्साहही वाढत असतो. आणि त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा, तुमच्या मित्रांना सुद्धा यामध्ये सहभागी करून घ्या. ओके, आणि आज बरोबर 7:30 वाजता आजचं लेसन आपला पुन्हा आणखी सुरू होणार आहे. तर चला मग आता आपण ही ट्रिक समजून घेऊ. अत्यंत सोपी आहे, याच्यामध्ये टाईप नाही, व्हेरिएशन्स नाही, कुठल्याही प्रकारचे ज्यादा मल्टिप्लिकेशन्स नाहीत, लॉजिकली काही असं स्टेप्स लक्षात ठेवण्याची गरज नाही. अत्यंत सोपी आहे, एकदा लक्षात घ्या. माझ्याबरोबर सुरुवातीला मी काही उदाहरणं देतो, ती तुम्ही बघा. ओके, आणि मग नंतर तुम्ही ती त्यावर आधारित पुढची उदाहरणं सोडवण्याचा प्रयत्न करा. लगेच गडबड करायला लगेच सुरुवात करू नका. सगळेजण वही पेन घेऊन बसलेला आहात असं मी अपेक्षित आहे. मला बरेच विद्यार्थी आता जवळजवळ मी बघतोय, कालसुद्धा जवळ 75 ते 80 विद्यार्थ्यांनी काल मला व्हॉट्सअपला होमवर्क पाठवलेला आहे, ते चेकसुद्धा केले. मला वाटतं आपण शेवटचं एक 72 जो येतो, 72 जो येतो, तो त्या लिखाणामध्ये आपण जे घनमूळ जे लिहिलेले आहेत, घन आणि घनमूळ, त्याच्यामध्ये एक घन चुकलेला आहे, तो 572 लिहिला आहे, तिथे तो 512 हवा होता, बरोबर. आणि मग त्यामुळे तुमच्याकडून बऱ्याच विद्यार्थ्यांकडून मिस्टेक, म्हणजे 8चा तो 512 हवा होता, तो 572 तिथे आहे. आणि त्यामुळे काहींकडून तो 72 जे उत्तर निघत आहे ते 72 नाही निघत, तर ते 82 हे त्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. बाकीचे जे उत्तरं तुम्ही त्या ठिकाणी पोस्ट केलेली आहेत ते अत्यंत बिनचूक आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चूक नाही. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी होमवर्क केलेलाच आहे कालसुद्धा, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप कौतुक. ओके, आणि आजसुद्धा अशाच पद्धतीने हिरिरीने सहभाग घ्या आणि मला तुम्ही केलेला व्हॉट्सअपला मॅसेज ते होमवर्क पाठवा. तर चला आता आपण काय करू, प्रत्यक्ष ट्रिक बघूया. काय बघायचं आपल्याला, 1 ते 100 पर्यंत जे पाढे असतात, ओके, हे आपल्याला किती सेकंदात बघायचे, फक्त 5 सेकंदात. 5 सेकंदात ते आलेच पाहिजे, म्हणजे लक्षात राहतील अशी ट्रिक मी आता तुमच्यासाठी ही आणलेली आहे. बघा आता काय बघू आपण, एक संख्या घेऊ, चला 32 घेऊ, 32 घेऊ आता. ओके, आता आपण काय करणार, 32चा पाढा आपल्याला तयार करायचा. 32 पाढा तयार करणे. ओके, कशाचा करतोय आपण आता, 32चा. मग बघा मी आता इथं 32 लिहून घेतो खाली, झालं. आता मी 3चा पाढा म्हणायला सुरुवात करतो. हां बघा, 3 दुने 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 पाचे 15, 3 सक 18, 3 साते 21, 3 आठे 24, 3 9 27 आणि 3 10 30. ओके, त्यानंतर आता मी काय करतो, 2चा सुरू करतो. चालेल. बघा, बे एक बे, बे दुने 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सक 12, बे साते 14, बे आठे 16, बे नऊ 18 आणि बे दहा 20. झाला. या पद्धतीने मी आता पाढे लिहून घेतलेले आहेत. आता तुम्हाला काय करायचं बघा, इकडे मी आता इक्वलचं साईन लिहितो. 2 सेकंदात आपला आता पाढा मिळेल तुम्हाला. बघा आता हे पाढे तर तुम्हाला येतात. आता आपल्याला काय करायचं बघा, फक्त तुमच्याही लक्षात येईल की किती 5 सेकंदसुद्धा खूप झाले बा याच्यासाठी. आता बघा, हा 32 आहे, हा मी सरळ लिहिला, झाला 32चा पाढा. पुढे 64, पुढे 96, पुढे 128. बघा आता आपण 128पर्यंत आलो. आता बघू, आता इथे थोडासा बदल आहे, तो बदल फक्त आपल्याला आता अभ्यासायचा की काय करायचं. आता हा जो 10 आहे, ओके, म्हणजे एकमस्थानी जो 2 आहे आणि हा दशमस्थानी 3 आहे, म्हणजे युनिट प्लेसला 2 आणि 10 प्लेसला 3, त्याच्यामध्ये 2चा म्हणजे युनिट प्लेसचा जो पाढा लिहिलेला आहे त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी 2 डिजिट दिसले की त्या ठिकाणी फक्त काय करायचं ते बघा. आता इथं युनिट प्लेसला काय आहे 0 आणि इकडे काय आहे 10 प्लेसला 1. मग हा 10 प्लेसचा 1 काय करायचा, इकडे ॲड करायचा. ओके, मग काय झालं आता 15 प्लस हा 1 किती झाले 16. ओके, आणि 0 पुढे जो आहे तो 0 आपण काय केला ॲज it is तिथल्या तिथं घेतला, बरोबर. त्यानंतर बघा पुढच्या ह्याच्यामध्ये काय करता येईल, पुन्हा आपण या ठिकाणी काय करणार, हा 1 ॲड करायचा इकडे. ओके, म्हणजे काय झाला 19 म्हणजे 19 आणि हा 2 युनिट प्लेसचा ॲज it is. येतं आहे लक्षात? आता एक दोन पाढे मी तुम्हाला तयार करून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल, तोपर्यंत काही गडबड करायची नाही, समजून घ्या आधी. त्यानंतर आता 21मध्ये पुन्हा हा 10 प्लेसचा 1 इकडं आणला आपण. ओके, किती झाला 22 म्हणजे 22 आणि हा युनिट प्लेसचा 4 ॲज it is. Same आता इकडे काय घेतला मी, हा 6 इकडे लिहून घेतला आणि हा 1 इकडे ॲड केला, किती झाले 25. सेम इकडे पण काय, हा 1 इकडे टाकला, किती झाले 28 आणि 8 ॲज it is. त्यानंतर इकडे 2 काय केला, इकडे ॲड केला, किती झाले 32 आणि युनिट प्लेसचा 0 ॲज it is. झाला का तुमचा पाढा? 32चा पाढा अगदी सहजगत्या होतो. आता बघा याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट अशी आहे की तुम्हाला सराव करावा लागेल, थोडंसं समजून घ्यावं लागेल, कारण आपल्याला ॲडिशन फक्त इथे काय करायचं, 10 प्लेसचा जो म्हणजे दशकस्थानी जो अंक आहे तो अंक फक्त या पाड्याच्या डाव्या बाजूला जो आपण म्हणजे जसं 32मध्ये जो आपण 10 प्लेसची जी संख्या आहे तिच्यामध्ये ह्या एकमस्थानच्या संख्येमधील जे डबल डिजिट असेल म्हणजे 2 डिजिटचे जे अंक आहे त्याच्यामधला 10 प्लेस हा इकडे ॲड करायचा, इतकंच काय ते बदल आहे. याच्या पलीकडे इथं काहीही विशेष बाब लक्षात ठेवा, पाठ करा असं काहीही गरजेचं नाही. म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून अतिशय सोपी, अतिशय छान आणि तुम्हाला अभ्यासास पूरक एकदम सुपेरियर ट्रिक आहे आजची ही सुद्धा, अतिशय सुंदर. फक्त समजून घ्या, मिस्टेक करायची नाही. अजून एक उदाहरण घेतो, एक उदाहरण घेतल्यावर तुम्हाला खऱ्या अर्थाने लक्षात येईल. ओके, अजून एक उदाहरण आपण बघू. बघा बरं, आता एक उदाहरण मी सिंपल उदाहरण घेतो. काय करूया आपण, 47चा आता आपण पाढा तयार करू. ओके, 47 लक्षात घ्या. आता 47 घेऊ आपण. आता 47मध्ये आपल्याला काय करायचं, आता आधी मी डायरेक्ट काय करतो, इकडे 4चा पाढा लिहून घेतो. जसं आपण करतो 4चा टेबल आपण लिहूया. 4 दुने 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सक 24, 4 3 7 28, 4 9 किती, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 25, 4 सक 24, 4 3 7 28, 4 8 32, 4 9 36 आणि 4 10 40. बरोबर राहील लक्षात? काय केलं आपण, चला आता आपण एक अत्यंत सोपं उदाहरण घेऊ. पुन्हा एक संख्या घेऊ आणि त्याचा पाढा आपण तयार करू. बरं काय आता 47, 47. आता 47चा पाढा आपण या पद्धतीने तयार करणार आहोत. पण या ठिकाणी आपल्याला 4 आणि 7 म्हणजे 4 आणि 7 याचा पाढा आपल्याला येणं गरजेचं आहे. लगेच लिहून घेतो मी आता. 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16, 4 5 20, 4 6 24, 4 3 7 28, 4 8 32, 4 9 36, 4 10 40. ओके, त्याच्यानंतर आता मी काय करतो, 7चं लिहितो. 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 सकम 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63 आणि 7 10 70. झाला लिहून. आता काय करायचं आहे बरं, डायरेक्ट मी काय करेल आता इक्वलच्या साईन आधी टाकून घेतो. बघा आता डायरेक्ट 4 7 या ठिकाणी लगेच काय होईल आता 4 आणि 7 घेतला मी लगेच 4 7. ओके, ॲज it is ओढला. त्यानंतर आता इथे मात्र लगेच आता आपल्याला चेंज करावं लागेल का, इथे आता डबल डिजिट संख्या आली. हा इकडचा 1 जो आहे, ओके, हा इथे जो 1 आहे हा मी काय करणार, इकडे शिफ्ट करणार. झाला झाला 9, 8 आणि 1 9 आणि unit place as it is राहील लक्षात. बघा इथे मी काय करतो, हा 2 आहे पुन्हा हा कुठे येईल, इकडे येईल. किती झाले हे 14, 14. ओके, आणि हा 1 ॲज it is आला. त्यानंतर इकडे पुन्हा हे 2 इकडं आले, किती झाले 18 आणि 8 ॲज it is. Same त्या पद्धतीने 3 सुद्धा इकडे आला, किती झाले 23, 5 ॲज it is. पुन्हा इकडे 4 आले, किती झाले 28. ओके, 2 ॲज it is. <clears throat> बघा इकडे काय आहे, हा 4 पुन्हा इकडं आला, किती झाले 32, 9 ॲज it is झाले. सेम 5 सुद्धा इकडे घेतला, किती झाले 37, 6 ॲज it is. त्यानंतर सेम 6 इकडे घेतला इथला, किती झाले 42, 3 ॲज it is. त्यानंतर इकडे 7 घेतला, किती झाले 47 आणि 0 युनिट प्लेसचा एकम स्थानचा ॲज it is झाला. हा 47चा पाढा तुमचा अगदी सहज तयार होतो, काहीही विशेष बाब नाही. अगदी एक एक दोन दोन तीन तीन संख्यांच्या बेरजा करायच्या आहेत, म्हणजे दोन अंकी संख्यांची बेरीज ज्याला म्हणतो का आपण, अगदी फक्त दोन अंकी संख्यांची बेरीज इतकाच काय तो पार्ट याच्यामध्ये आहे, विशेष याच्यामध्ये काहीही नाही. अत्यंत सोपी, समजायला सोपी, लक्षात ठेवायला सोपी, इतक्या सहज पद्धतीने ह्या पद्धतीने आपल्याला कुठल्याही संख्येचा पाढा तयार करता येतो. आता एक मी करतो डायरेक्ट 92 घेऊ आपण, 92 घेऊ बरं. बघा आता <clears throat> 92 जर मी घेतला काय करतो, लगेच 9चा पाढा लिहून घेतो. ओके, 9 63, 9 8 72, 9 9 81, 9 10 90. ओके, हा 9चा झाला. आता मी 2चा लिहितो. 4 6 8 10 12 14 16 18 आणि 20 झालाय. अगदी सेकंदात हा पाढा लिहून झाला आपला. लगेच आता आपण सुरुवात करूया ॲन्सरिंगला. याच्या 2 सेकंदात 3 सेकंद आपला पाढा लगेच, म्हणजे जसा जसा तुम्ही सराव करणार तसं सरावांती हे साध्य होतं. लगेच मी लिहिला 92 ॲज it is. Okay, लगेच हा काय लिहितोय मी, 18 ॲज it is, 4 पण घेतला. ओके, सेम इथे पण पुढे, कारण इथे ज्यावेळेस इथं 10 प्लेस येईल त्याच वेळेस काय तो आपल्याला बदल करायचा असतो. आता बघा 36 हा पण सेम ओढला. हां, आता इथे 10 प्लेस आला, आता हा इकडे घ्यायचा झाला 46, हा 0 जसाच तसा. पुन्हा इथे 1 आला, इकडे टाकला, किती झाला 55, 2 ॲज it is. पुन्हा हा 1 इकडे घेतला, काय झाला 64, 4 ॲज it is. पुन्हा 1 इकडे घेतला, किती झाले 73 आणि 6 ॲज it is घेतला. पुन्हा 1 इकडे आला, किती झाले 82, 8 पुन्हा जसाच तसा. पुन्हा इकडे हा 2 इकडं टाकला, किती झाले 92 आणि 0 ॲज it is घेतला, झाला तुमचा 92चा पाढा. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला 1 ते 100पर्यंतच्या कुठल्याही संख्येचा सहजगत्या पाढा तयार करता येतो. पुढच्याही संख्यांचा या पद्धतीने करता येईल, पण आपल्याला आपल्या वयोगटाला, आपल्या वर्गाला, आपल्या विषयांशी संबंधित ह्या पाढ्यांची गरज पडते. त्यामुळे ह्या पद्धतीने पाढे तयार करण्याचे ट्रिक लक्षात ठेवा. 10-5 उदाहरणं घ्या, सराव करा, नोटबुकमध्ये लिहा, आपल्या घरातल्या भावंडांनासुद्धा ह्या ट्रिक शिकवा, त्यांनाही थोडंसं अभ्यासाकडे, कारण अशा छान छान ट्रिक शिकल्या की आपल्याला अभ्यास करण्याबद्दल अधिक प्रेरणा प्राप्त होते, अभ्यासात मन लागतं, इंटरेस्ट वाढतो, उत्साह वाढतो. त्यामुळे त्यांनासुद्धा आणि तुम्हीसुद्धा एकत्रितपणे एकमेकाच्या सहकार्याने चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि नोटबुकमध्ये या गोष्टी सगळ्या लिहून काढा. ओके, आता मी या ठिकाणी तुम्हाला काही एक्झाम्पल देऊन ठेवतो. 73, ओके, त्यानंतर 97, त्यानंतर या 57, त्यानंतर 40, त्यानंतर 39. या पद्धतीने तुमच्या नोटबुकमध्ये हे सगळे पाढे तयार करा. ओके, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये टाका, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांना. अजूनही जे मित्र scholarship NMMS परीक्षांपासून वंचित असतील त्यांना हे सगळे आपली व्हिडिओची सिरीज टाका, त्यांनाही बघू देत आणि जास्तीत जास्त मुलांना एकत्रितपणे या सगळ्या शैक्षणिक चळवळीमध्ये सहभागी करून घ्या. आणि झालेला होमवर्क तुमचा मला व्हॉट्सअपला अवश्य पाठवा. ओके, तर तुर्तास आजच्यासाठी इतकंच. पुन्हा उद्या एका नव्या छान घटकासह उद्या आपण भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट, thank you.